कोल्हापूरमधल्या hatkangale लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटलांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर चांगलीच रंगत निर्माण झाली होती. मात्र यामध्ये आता प्रकाश आवाडे यांनी सुद्धा उडी घेतल्यामुळे हातकणंगलेच्या रणांगणामध्ये आता अधिकच ट्विस्ट आलेला आहे. चौरंगी लढतीवरून आता बहुरंगी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. पाहूया याबाबतचा हा विशेष रिपोर्ट.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, महायुतीचे धैर्यशील माने, मविआचे सत्यजित पाटील, वंचितकडून दादासाहेब चौगोंडा पाटील, शेतकरी नेते रघुनाथ दादा पाटील आणि आता अपक्ष प्रकाश आवाडेंची एंट्री. hatkangale लोकसभा मतदारसंघात आता बहुरंगी लढतीचं चित्र निर्माण झालंय. हातकणंगलेत बहुरंगी लढत. राजू शेट्टी स्वाभिमानी शेतकरी संघटना, धैर्यशील माने शिंदेंची shivsena, सत्यजित पाटील ठाकरेंची shivsena, प्रकाश आवाडे अपक्ष, दादासाहेब चौगोंडा पाटील वंचित, रघुनाथ दादा पाटील भारतीय जवान किसान पार्टी.
निवडणूक फक्त लढवायसाठी लढवायची नाही, आपल्याला जिंकायसाठी लढवायची आहे. मोदींचं एक मत वाढवायसाठी लढवायचे आहे. निवडणुकीमध्ये मी ताराराणी पक्षाचा उमेदवार म्हणून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे.
दरम्यान गुरुवारी रात्री hatkangale मतदारसंघात बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. विशेष म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आमदार प्रकाश आवाडे यांची भेट घेतली. मविआचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्यासाठी यड्रावकर आणि आवाडे यांना साकडं घातलं. त्यानंतर आमदार प्रकाश आवाडेंचे चिरंजीव राहुल आवाडे आणि राजेंद्र पाटील यड्रावकर तसंच विनय कोरे यांच्यात दोन तास चर्चा झाली. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडेंनी hatkangale लोकसभा मतदारसंघात उतरणं हा निव्वळ योगायोग का असा प्रश्न उपस्थित होतोय.
माहिती घेतली आणि विकासाच्या मुद्द्यावरती जे मोदीजींचे स्वप्न आहे की विकसित Bharat, developed India, develop Bharat, या हिशोबाने आपण जो निर्णय घेतला.
hatkangale हा कोल्हापूर जिल्ह्यातले चार आणि सांगलीमधील दोन तालुक्यांचं कार्यक्षेत्र असणारा मतदारसंघ. या मतदारसंघात महायुतीला पाठिंबा दिलेले तीन अपक्ष आमदार आहेत. असं असतानाही महायुतीचा उमेदवार ठरवताना या आमदारांना चर्चेमध्ये सामावून घेतलं जात नसल्यामुळे अनेक चर्चांना उधाण आलं होतं. हातकणंगलेत कुणाची किती ताकद? आमदार मानसिंगराव नाईक शिराळा शरद पवार गट, आमदार जयंत पाटील वाळवा शरद पवार गट, आमदार राजूबाबा आवळे hatkangale काँग्रेस, आमदार प्रकाश आवाडे इचलकरंजी अपक्ष भाजपला पाठिंबा, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर शिरोळ अपक्ष शिंदे गटाला पाठिंबा, आमदार विनय कोरे शाहूवाडी जनसुराज्य पक्ष भाजपला पाठिंबा.
नाही, प्रतिस्पर्ध्याला कमी किंवा जास्त लेखायचंच नसतं, सगळे सारखेच असतात. प्रतिस्पर्धी म्हटल्यानंतर प्रतिस्पर्धी, आणि मग तुम्ही तुमचे डावपेच, तुमची विचारधारा, तुम्हा जनतेला तुमचे विचार पटणं, याच्यावर मग प्रतिस्पर्ध्यांचं मताधिक्य कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळं अजून अर्ज भरायलाही सुरुवात झालेली नाही, त्यामुळे इतक्या लवकर अंदाज व्यक्त करणं चुकीचं ठरेल.
दरम्यान शेतकरी नेते रघुनाथदादा पाटलांनीही हातकणंगलेच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. भारतीय जवान किसान पार्टी कोल्हापूर हातकणंगलेसह नऊ जागांवर निवडणूक लढवणार असल्याची घोषणा रघुनाथदादा पाटलांनी केली आहे. यावेळी रघुनाथदादांनी आपले जुने मित्र आणि आता पक्के वैरी झालेल्या राजू शेट्टींवर निशाणा साधला.
राजू शेट्टी सुद्धा मला तुमचं तिकीट माझ्या पाठिंबा द्या म्हणून त्यांच्या पायऱ्या झिजवल्या आणि मिळत नाही म्हटलं आता अकेला अकेला चालू वगैरे चालू झालं. तसंच वंचितचंही झालेलं आहे आणि तसंच शरद पवारांचंही झालेलं आहे, कारण निम्मे अर्धे माणसं यांची भाजपमध्ये आहेतच ऑलरेडी. तेव्हा या तिघांच्यावरही आता विश्वास ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. हे भाजपचे खरे विरोधक नाहीच आहेत.
या बहुरंगी लढतीनं hatkangale मतदारसंघात मोठी रंगत मात्र निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आमदार विनय कोरे कोणती भूमिका घेणार? त्यामुळे या बहुरंगी लढतीत नेमकं कोण बाजी मारणार, कुणाला फायदा कुणाला तोटा होणार, याकडे कोल्हापूरसह सांगली जिल्ह्याचंही लक्ष लागलंय. शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.